शहर आणि परिसरात सोमवारी 12 तारखेला दुपारी 2:30च्या सुमारास वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटात अवकाळी पाऊस झालाय. तर येणेगूर, तालुका उमरगा येथे उच्च दाबाच्या विद्युत खांबावर वीज पडून वीज वाहक तार तुटून तिघेजण जखमी झालेत. शहर आणि तालुक्यात सकाळपासून अधूनमधून ढगाळ वातावरण आणि उष्णता होती. दुपारी 2:30च्या सुमारास वादळी वारे आणि मेघगर्जनेसह अवकाळी पाऊस झाला. उमरगा तालुक्यातील येणेगूर बस स्थानकासमोरील रिक्षा थांब्याच्या बाजूने गेलेल्या 11 केव्ही विद्युत वाहिनीच्या खांबावर वीज पडली. यावरील विद्युत प्रवाह चालू असलेली एक तार तुटून बाजूला थांबलेल्या MH 25 E 9795 रिक्षावर पडली. रिक्षातील गोविंद एकनाथ भुरे वय 55, अनुसया सिद्धराम माने वय 60 आणि प्रांजली गुरुनाथ कांबळे वय 11, तिघेही राहणार तुगाव, तालुका उमरगा, जखमी झाले. जखमींवर येणेगूर प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी उमरगा येथे दाखल करण्यात आले आहे. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला असल्याची माहिती आहे. रिक्षातील इतर 4-5 जण होते, त्यापैकी कोणालाही इजा झाली नाही. तार तुटून पडल्याने रिक्षाने पेट घेतला. यामध्ये रिक्षाची टायर जळून खाक झाली आहे. तर बाजूला उभा असलेल्या MH 25 F 759 रिक्षाचेही नुकसान झाले आहे. ग्रामस्थांनी प्रसंगावधान दाखवून तात्काळ आग विझवली. येथील आठवडी बाजारात परिसरातून नागरिक मोठ्या संख्येने येतात. तार तुटलेल्या ठिकाणी प्रवाशांची मोठी वर्दळ असते. मात्र वर्दळ कमी असल्यामुळे मोठी दुर्घटना टळली असल्याचं बोललं जात आहे. तालुक्यातील येणेगूर येथे दर सोमवारी आठवडी बाजार भरतो. बाजारात भाजीपाला, फळे तसेच विविध वस्तू आणि साहित्य विक्रीसाठी ग्रामीण भागातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी छोटे छोटे स्टॉल लावले होते. दुपारी 2:30च्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने बाजारात एकच तारांबळ उडाली. अचानक झालेल्या पावसामुळे विक्रीसाठी ठेवलेल्या भाजीपाला, फळे आणि इतर साहित्याचे मोठे नुकसान झाले. Gtv Marathi प्रतिनिधी, येणेगूर, महेश कुंभार, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.